नेहाचा नवरा खूप दारू पित असे, त्यामुळे तो नेहासोबत ते काम करत नव्हता. मग नेहाने मला सांगितले की ती तिच्या नवऱ्याबरोबर खुश नाही आणि तो तिच्यासोबत रात्री काहीच करत नसे. मग मला एक दिवस नेहाने रात्री तिच्या घरी बोलावले. नंतर रात्रभर मी नेहासोबत. नमस्कार मित्रांनो, आमचं चॅनल रंगसांज मराठी कथाला सबस्क्राईब करा आणि तुमचा सपोर्ट असू द्या. आजची कथा सुरू करू. माझे नाव रोहन. माझे लग्न झाले आहे व मी माझ्या बायकोसोबत तिच्याच घरी राहतो. माझ्या बायकोला भाऊ नसल्यामुळे मला तिच्या वडिलांनी घर जावाई बनवलं. माझी बायको स्मिता आणि तिला एक बहीण आहे नेहा. माझ्या सासऱ्याचे दोन लग्न झाले होते, त्यामुळे माझी बायको आणि नेहा या दोघी सावत्र बहिणी आहे. नेहाचे आणि आमचे लग्न सोबत झाले, पण माझी बायको मोठी असल्याने तिच्या वडिलांनी ठरवले होते की मोठा जावई हा घर जावई राहील. आमच्या लग्नाला अजून सहा महिने पण झाले नव्हते तर माझी बायको गरोदर झाली. कारण मला ते काम करायचा खूपच शौक होता. मी तर माझ्या बायकोसोबत दिवस असो की रात्र कधी पण ते काम करत असे. नेहाचे पण लग्न आमच्यासोबत झाले होते. एक दिवस नेहा तिच्या सासरवरून एकटीच माहेरी आली होती. ती जशी घरी आली लगेच माझ्या बायकोजवळ येऊन रडू लागली. नंतर आम्हाला कळाले की तिचा नवरा रोज दारू पि पिऊन येतो आणि तिच्यासोबत भांडण करत असतो. नेहा तिच्या वडिलांना म्हणाली की तिला आता परत सासरी नाही जायचे, पण नेहाला तिच्या वडिलांनी समजावले आणि तिला तिच्या सासरी सोडले. काही दिवसानंतर माझ्या बायकोचे वडील खूप आजारी पडले होते, त्यामुळे त्यांनी आता माझ्यावर त्यांची पूर्ण जिम्मेदारी टाकली. नंतर नेहा आणि तिचा नवरा इथेच राहायला आले, कारण नेहाला वाटले की ती माहेरी असली की तिचा नवरा थोडा सुधरेल. नेहा आणि तिचा नवरा दोघेच दोघे वेगळे राहत होते. तिचा नवरा इथे पण खूप दारू पित होता. मी एक दिवस नेहाच्या घरी गेलो आणि नेहा मला म्हणाली, जीजू तुम्ही माझ्या दीदीला खूप प्रेम करता आणि खूप जीव पण लावता. मी नेहाला म्हणालो, एवढं पण नाही करत मी तिच्यावर प्रेम. नेहा म्हणाली, दिसत आहे तुमचं प्रेम, दीदी लगेच गरोदर झाली, ते तुमचं प्रेम नाही तर काय आहे? मी म्हणालो, असं का? मग तुझा नवरा किती प्रेम करतो तुझ्यावर? नेहा मला डबल मिनिंग भाषेत बोलत होती. नंतर मला समजले, मग मी सुद्धा तिला तसं बोलू लागलो. नेहाच्या बोलण्यावरून वाटत होतं की ती खुश नाही तिच्या नवऱ्यासोबत. मला पण तेच हवं होतं, कारण आता माझी बायको गरोदर असल्याने तिच्यासोबत माझं ते काम जास्त होत नसे. मला वाटलं की आता नेहाला पटवू, त्यासाठी मी नेहाला म्हणालो, मग तुझं कसं काय सुरू आहे, काही होतं की नाही तुमच्यामध्ये? नेहा एकदम नाराज होऊन म्हणाली, जीजू, तुम्हाला खरं सांगू का, माझं जेव्हापासून लग्न झालं तेव्हापासून त्याने मला एक वेळेस पण असं माझ्यासारखं काम नाही केलं आणि जेव्हापासून तो दारू पितो मला हात पण लावत नाही. नेहा आता मला इशाऱ्यामध्ये ते काम करवायला म्हणत होती. मला कळाले होते. मग मी तिथून जाऊ लागलो. तेव्हा मला जाता जाता नेहा म्हणाली, बघा तुम्ही काही होत असेल तर. मी म्हणालो, काय बघायचं? नंतर नेहा मला हसून म्हणाली, काही नाही, तुम्हाला कळेल नंतर. नेहा आता तिच्या वडिलांच्या घरी रोज पण येत होती आणि माझ्यासोबत जास्त वेळ बोलत होती. मला ती आता नजरेनं खूप इशारे करत होती. एक दिवस रात्री तिचा फोन आला की तिचा नवरा खूप दारू पिलेला आहे आणि तो बाहेर पडला आहे. नंतर मला तिच्या वडिलांनी नेहाकडे जायला सांगितले. मी नेहाकडे गेलो. मी बघितले की तिचा नवरा घरी नाही. मी नेहाला म्हणालो, नेहा कुठे आहे तुझा नवरा? नेहा म्हणाली, पडला आहे तो त्याच्या मित्राकडे पिऊन, सकाळी येणार आहे तो. मी म्हणालो, मग मला का बोलवलं? नंतर नेहाने माझा हात धरला आणि मला तिच्या बेडरूममध्ये आणले आणि नंतर तिने जे केले ते तर खूप. तिने जसे मला तिच्या रूममध्ये नेले, तिने तर पूर्ण काढून फेकले आणि मला म्हणाले की मी खूप दिवसापासून अशी आहे, मला तुम्ही आता तुमची साथ द्या. मी तिला असे बघून मग मला पण दम निघाला नाही आणि मी पण ते काम सुरू केले. नेहाला असं झालं होतं की आता काय करू आणि काय नाही. नंतर तिने मला रात्रभर तिथेच थांबवले. माझ्याकडून तिने ते काम रात्रभर करून घेतले. आता नेहा मला काही ना काही बहाणा करून तिच्या घरी बोलत असे आणि मग आम्ही नको ते करत होतो.